नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या जय हिंद लोकचळवळीच्या माध्यमातून निफाड तालुक्यातील तीस शाळांना संगणक संच व वा, ओडीट्रम वाटप करण्यात आले सदृढ समाज निर्मितीचं ध्येय घेऊन जयहिंद लोकचळवळ समाज उपयोगी कार्यक्रम नेहमी घेत असते याच उद्देशाने तालुक्यातील संगणक नसलेल्या प्रत्येक शाळेपर्यंत संगणक प्रणाली पोहोचली पाहिजे या उद्देशाने आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून पनिफाड युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे यांच्या विशेष प्रयत्नातून तालुक्यातील तीस शाळांना संगणक संच व पो पोडिट्रोम वाटप करण्यात आले याप्रसंगी संदीप गिरी काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वप्नील बिनायकिया माजी नगरसेवक देवदत्त कापसे ज्येष्ठ नेते विनायक शिंदे नंदकिशोर कापसे मधुकर शेलार अलीभाई शेख बाळासाहेब खालकर सूरज साळवे सतीश भालेराव दुर्योधन कांगरोडे आदी जय हिंद लोक चळवळीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आज जिल्हा परिषद नंबर दोन या शाळेमध्ये आपल्या पदवीधर मतदारसंघाचे मान्य आमदार सत्यजितजी तांबे साहेब यांच्या निधीतून आणि आपल्या गावातील आपल्या निफाड शहरातील सचिन फडताळे आणि इतर सर्व मान्यवरांच्या अथक प्रयत्नातून आपल्या तालुक्यातील विविध शाळांना संगणक आणि आधुनिक अत्याधुनिक फोडियम त्यांच्या प्रयत्नातून मिळालेला आहे या सर्वांतर्फे आपल्या सर्व मतदारसंघातील सर्व शिक्षक आणि शाळांतर्फे आमदारांचे विशेष असे आभार सत्यजित बहुंनी दरवेळेस ते मदत करतच असतात आमदार साहेब त्यांच्याकडून आपल्याला हे मिळाले आपण सर्वातर्फे त्यांचे आभार नाशिक लोकशाही न्यूज साठी सागर निकाळे नाशिक